अंजली दमानिया कोण आहे, तिचा काय संबंध येतो असं विचारण्याचा? चुकीच्या गोष्टी जर जाल तर तुम्हाला महाग पडेल. आम्हाला बी आम्हाला बी काही बोलता येतंय. तुम्ही समाजाला बदनाम करता, वंजारी समाजाला जाणीवपूर्वक बदनाम करता, कुणाचं तरी ऐकून, कुणाची तरी सुपारी घेऊन. हा, ही कोणची पद्धत आहे? या पद्धतीवर पुन्हा बोलू नका.
बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वंजारी समाजाचे अधिकारी आहेत आणि बिंदू नामावलीवर बोलल्याच्या नंतर ओबीसी नेते प्राध्यापक टी पी मुंडे सर आहेत. अंजली दमानिया यांचं जे वक्तव्य आहे बिंदू नामावलीवर, मोठ्या प्रमाणामध्ये वंजारी समाजाचे अधिकारी जे आहेत ते बीडमध्ये आहेत, त्या वक्तव्याकडे कसं पाहताय?
नाही, एकंदर जर पाहिलं तर या बीड जिल्ह्यामध्ये वंजारा समाज मोठ्या प्रमाणात आहे. बीड जिल्ह्यातच नाही, त्या मराठवाड्यामध्ये आहे, मराठवाड्याच्या बाहेरही आहे मोठ्या प्रमाणात. परंतु अंजली दमानियाला हे कुणा अधिकार दिला आहे असं विचारायचं? अंजली दमानिया कोण आहे, तिचा काय संबंध येतो असं विचारण्याचा? ती काही ती काही M A, B Ed, advocate वगैरे काही अशी झालेली आहे का? तिला ना बिंदू नामावली कळते का? आणि मग तिला एवढं कळायला पाहिजे की ही जी बिंदू नामावली आहे याच्यामधून जी टक्केवारी समाजाला ठरलेली आहे वेगवेगळ्या वेगवेगळ्या याच्यामधून आणि ओपनमधून, मग या ओपनमध्ये असेल आणि टक्केवारीमध्ये असेल त्या ठिकाणी U P C, M P C, पुन्हा नंतर पोलीस डिपार्टमेंटच्या परीक्षा असतात, पुन्हा नंतर वेगवेगळ्या क्लरिकल जॉबच्या परीक्षा असतात, वेगवेगळ्या ऑफिसच्या परीक्षा असतात, मग एम एस सी बीच्या परीक्षा असतात, इरिगेशनच्या असतात, ह्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या परीक्षा असतात. आणि या डिपार्टमेंटमध्ये जर त्या ठिकाणी जर वंजारा मुलं त्यांच्या टक्केवारीप्रमाणे, त्यांच्या ह्याच्याप्रमाणे, त्यांच्या बुद्धिक्षमतेप्रमाणे जर ते पुढे आले आणि त्याच्यातून नोकऱ्या जर लागल्या त्यांना, तर ही कोण आहे म्हणणारी? हिला कायदा कळतो का? हा, एखाद्या वेड्यासारखं बोलायचं काहीतरी, हो कायद्याचं अगोदर ज्ञान घ्या असावं, मग नंतर बोलायला जावं. काहीतरी उठायचं ना आपलं वरी तोंड करून चालायचं आणि बोलायचं आणि चालायचं, कळायला पाहिजे ना. का समजत नाही तिला? आज U P C, M P C ह्याच्यामध्ये वंजारा समाजाची मुलं एकदम हायेस्ट येतात इतर मुलांपेक्षा, म्हणून त्यांची टक्केवारीने त्या ठिकाणी ते लागल्या जातात, वेगवेगळ्या ठिकाणी हे लागल्या जातात. मग हिला बोलायचं कुणा अधिकार दिलेला आहे? आणि बीडमध्ये यायचं आणि काहीतरी वर तोफाड करून बोलायचं, काहीतरी म्हणायचं, अंजली दमानिया, तुम्ही अशा गोष्टीचा वापर बिलकुल करू नका. तुम्हाला कोणत्या समाजाचं कोणाचं आहे काय आहे, जातीवर भडकवू नका तुम्ही लोकांना, जातीवर भडकवू नका. कारण आज ज्या ज्या प्रमाणात ओबीसीला जे टार्गेट करण्याचा प्रयत्न काही ज्या लोकमंडळी करत आहे, काही वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे लोक करीत आहेत, त्या प्रमाणात मी तर म्हटलं काय तुम्ही काय ठेका घेतला का, का कोणाकडून काही गुत्त घेतलं असं बोलायचं असं म्हणायचं, हे असलं असलं धंदे करू नका, असं विनाकारण बोलू नका. पुन्हा कुठेही बोलताल तर बरोबर नाही आहे. आणि म्हणून या दृष्टिकोनात तुम्ही अभ्यास करा, अभ्यास करून बोला ना. इतर जिल्ह्यामध्ये बघा, काही इतर जिल्ह्यामध्ये इतर जिल्ह्यामध्ये बघा काही ठिकाणी कोणते समाजाचे लोक आहेत, कुठे हे हे आहेत. अरे ज्या ज्या जिल्ह्यामध्ये ज्या समाजाचे लोक जास्त असतात त्या ठिकाणी ते समाजाचे लोक त्याच्यामध्ये भाग घेतात, ह्या स्पर्धा परीक्षामध्ये भाग घेतात आणि त्याच्यामध्ये लागतात ते. मग तुला तुम्हाला हे बीड जिल्हाच कसा दिसला? हा, हे चुकीच्या गोष्टी जर जाल तर तुम्हाला महाग पडेल. आम्हाला बी आम्हाला बी काही बोलता येतंय. तुम्ही समाजाला बदनाम करता, वंजारी समाजाला जाणीवपूर्वक बदनाम करता, कुणाचं तरी ऐकून कुणाची तरी सुपारी घेऊन. हा, ही कोणची पद्धत आहे? या पद्धतीवर पुन्हा बोलू नका, असं माझं तुम्हाला स्पष्ट सूचना वजा विनंती या. म्हणून
त्यांच्या वक्तव्याकडून मागणी वगैरे करणारे तुम्ही प्रशासनाला?
नाही नाही मी याच्यावर जर काही झालं तर मी प्रशासनामध्ये जाऊन मी तिच्यावर कंप्लेंट करणार मग, आणि हे मुख्यमंत्र्यांना सांगणार की असले जे लोक आहेत या लोकांना आवरा. उपमुख्यमंत्र्यांना दो दोघांनाही सांगेन की तुम्ही या लोकांना आवरा. अरे काय आहे या, कुठं चाललाय महाराष्ट्र, कुठं नेऊन चालला तुम्ही, काय बोलायला लागला, काय बदनामी करायला लागला या महाराष्ट्राची, जिल्ह्याची? कुणं सांगितलंय तुम्हाला? आम्ही तर म्हटलं ना काही सुपारी घेऊनच धंदे चाललेले आहेत का काय की असं जेव्हा हे चाललेलं आहे ते. कुठल्या तुम्ही सामाजिक कार्यकर्ते आहेत? कुठलं काय आहे तुमच्याकडं? कुणाकडून तरी हे सर्टिफिकेट घेण्यासाठी देण्यासाठीच हे पळू करतात का काय? मग का तुम्ही डेबिट केली नाही त्या सदावर्ते बरोबर? का डेबिट केले नाही तुम्ही? का तुम्ही लक्ष्मण हाके बरोबर डेबिट केली नाही? का तिथून निघून गेला हो तुम्ही? म्हणजे तुम्हाला अभ्यास नाही आहे, कुठंतरी काही मिळवायचं असेल त्याच्यावर काही गोष्टी चालतात, काही बोलल्या जातात. म्हणून अशा गोष्टी पुन्हा बोलू नका. बोलाल तर पुन्हा वंजारा समाज ओबीसी समाज शांत बसणार नाहीये, हे लक्षात घ्या.
धन्यवाद. हे होते ओबीसी नेते प्राध्यापक टी पी मुंडे सर आणि बिंदू नामावलीवर बोलल्याच्या नंतर ओबीसी प्राध्यापक टी पी मुंडे सरांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत सचिन मुंडे, सूर्य न्यूज मीडिया, बीड, परळी.